कोपरगाव शहरातील टिळकनगर शनी चौक येथे मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास तीन दुकानांना भीषण आग लागली, ज्यामुळे परिसरात धावपळ उडाली. या आगीमध्ये मोबाईल वर्ल्ड नावाची मोबाईल शॉपी पूर्णपणे जळून खाक झाली, तर शेजारील इलेक्ट्रिक दुकान आणि रेशन दुकान यांचे काहीसे नुकसान झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार आग इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं सांगितलं जाते. पत्र्याच्या गाळ्यांमुळे आग झपाट्याने शेजारील दुकानांपर्यंत पसरली, ज्यामुळे रेशन दुकानातील धान्य साठ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे दुकानदारांना येणाऱ्या सणासुदीच्या काळात मोठा आर्थिक धक्का बसला आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगर परिषद अग्निशमन दलाचे फायरमॅन प्रमोद सिनगर, विशाल कासार आणि इतर कर्मचारी घटनास्थळी धावून आले. यावेळी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अग्निशमन दलही तत्काळ मदतीला दाखल झाले. त्याचबरोबर स्थानिक नागरिकांनी मदतकार्य हाती घेतले असून या मदतकार्यात पोलीस प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी देखील मदतीला धावून आले होते. अग्निशमन दलाच्या दोन्ही पथकांनी जवळपास एक तास शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली.
माझं नाव शहाबाज मंसुरी आहे. माझ्या म- दुकानाचं नाव मोबाईल वर्ल्ड असे असून माझा व्यवसाय मोबाईल विक्री, T V, fridge, cooler, A C, washing machine याची विक्रीच करतो. रात्री सुमारे दोन सव्वा दोनच्या दरम्यान अं, आमचे जे मित्र आहे ते भालेराव साहेबांनी ते आमची घरी आले आणि आम्हाला त्यांनी सूचना दिली की तुमच्या शॉपला अशी अशी आग लागलेली. त्यावेळेस आम्ही इथं आल्यानंतर भरपूर काही जळून झालेलं होतं. अग्निशमन येऊस तर अग्निशमन आले, पोलीस दल आले, त्यांनी भरपूर सहकार्य वगैरे केलं. सुमारे तीस ते पस्तीस लाखाचं नुकसान झालेलं असून अं, दिवाळी सीझनमध्ये हा सगळा माल आपण भरलेला होता सीझनच्या हिशोबाने भरपूर प्रमाणात, पण कोणाला माहीत नव्हतं, ठाऊक नव्हतं की असं होणार म्हणून. तरी मी विनंती करेल प्रशासनाला आणि तहसीलदार साहेबांना की पंचनामा करून का आर्थिक मदत च्या हिशोबाने आम्हाला सहकार्य करावे. पोल- पोलीस प्रशासनाने भरपूर चांगल्या प्रकारे त्यांनी भरपूर हातभार वगैरे लावला आग विझवण्यासाठी. त्यांनी चांगलं एकदम मस्त काम केलंय आणि त्यांचे धन्यवाद करतो. फायर ब्रिगेडवाल्यांचे पण मी धन्यवाद करतो.
सुदैवाने या भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु दुकानदारांना यामुळे मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावं लागणार आहे. Majhagaon channel साठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.